हे बघा, फडणवीसांचं जे विधान आहे ना ते असं आहे की दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने काय होणार, तर त्यांनी दोन ठाकरेंचं बोललं की लोक एकत्र येतात वगैरे असेल आणि ब्रँड ब्रँड म्हणतात, त्या ब्रँडचा बँड कुणी वाजवला तर फडणवीस म्हणले आम्ही नाही वाजवला, प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड अशा आणि शशांकराव त्यांनी वाजवला, म्हणजे माझी गरजच नाहीये इथपर्यंत, म्हणजे मी कुठेतरी आणखीन मोठा आहे. म्हणजे थोडक्यात ते दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याला क्षुल्लक समजतायत अशी परिस्थिती आहे. आणि त्याचं कारण असं आहे की बेस्टच्या निवडणुकीत, बेस्टच्या एका पतसंस्थेच्या निवडणुकीत, सहकारी बॉडीच्या निवडणुकीमध्ये त्याच्यामध्ये ठाकरे बंधूंनी ब्रँडचं राजकारण केलं. आम्ही म्हणत होतो ही खालची इलेक्शन आहे, यात इन्व्हॉल्व्ह होऊ नका, तरी त्यांनी ते केलं आणि ते तोंडावर आपटले, हे फडणवीस सांगतात. काही अंशी ते खरं देखील आहे. आता प्रश्न असा आहे की ठाकरे हा ब्रँड आहे का, तर ठाकरे हा नाव हा ब्रँड आहेच, म्हणजे बाळासाहेब ठाकरे ब्रँड होते आणि हे दोघं ब्रँड नाहीत असं नाही, हे दोघे ब्रँड आहेत. उद्धव ठाकरे तर 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, राज ठाकरेंची ताकद आहे का तर आहे, विशेषतः विरोधी पक्षासाठीचं भाषण करताना त्यांची ताकद जास्तीच धारदार असते, त्यामुळे त्यांना असं एकदम इग्नोर करून चालणार नाही. पण फडणवीसांना ते करणं भाग आहे राजनेता म्हणून. म्हणजे अमित साटमांची लाईन जी बटेंगे कटेंगे मुंबईत असणार आहे, त्याच वेळेला मराठी भाषेच्यासाठी एकत्र येणारे दोघं भाऊ असले तरी फडणवीस ऑलरेडी हिंदी भाषिकांचे नेते झालेलेच आहेत त्या हिंदी भाषेच्या GR नंतर. म्हणजे उत्तर भारतीयांचे नेते, बिहारी लोकांचे नेते, गुजराती मारवाडी मतदारांचे नेते आणि त्याबरोबर मराठी माणसं जी आहेत त्याच्यात ठाकरे हा ब्रँड कसा वीक आहे दोघं एकत्र आले तरी, हे सांगून त्यांना मराठी माणसं आपल्याकडे वळवायची, तितकं साधं राजकारण आहे. आणि त्यासाठी त्या दोघांना यांची काहीच किंमत नाही असा अटॅक त्यांच्याकडनं केला जाईल असं मला दिसतं.